सेलू-जिंतूर विधानसभा निवडणुकीच्या झालेल्या तिरंगी लढतीत शनिवार 20 नोव्हेंबर रोजी मतमोजणीच्या दिवशी तिरंगी लढत होऊन आमदार मेघना बोर्डीकर साकोरे यांनी माजी आमदार विजयराव भांबळे यांना दुसऱ्या तर सुरेशराव नागरे यांना तिसऱ्या स्थानावर ठेवण्यात मोठे यश मिळवले आहे. सुरेश नागरे यांना वगळले तर या दोघांमधील अटीतटीच्या लढतीत अंतिम फेरीत 4396 मताधिक्य घेऊन आमदार मेघनाताई बोर्डीकर साकोरे विजयाची माळ पुन्हा एकदा आपल्या पदरात पाडून घेतली आहे. बोर्डीकर कुटुंबीय आणि त्यांच्यावर अफाट प्रेम करणाऱ्या सर्व जाती धर्माच्या हितचिंतकामुळे या निवडणुकीत विजयी झालेल्या मेघनाताई बोर्डीकर साकोरे मुळे संपूर्ण जिल्ह्यात त्यांचे प्रस्थ वाढले आहे. शिवाय राज्यात सत्ता देखील त्यांचीच आली असल्यामुळे आगामी मंत्रिमंडळात त्यांची निश्चित वर्णी लागू शकते, अशी भावना जिल्ह्यातील भाजपा कार्यकर्त्यासह सर्वच जण व्यक्त करत आहेत. सेलू-जिंतूर विधानसभा मतदारसंघात मागील 20 वर्षापासून बोर्डीकर भांबळे कुटुंबियाचे निर्विवाद वर्चस्व आहे. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत तिरंगी लढतीचे चित्र असताना माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांचे कुशल खेळी आणि त्यांच्या धर्मपत्नी मीनाताई रामप्रसाद बोर्डीकर यांचे पडद्यामागून हाताळलेले विजयाची सूत्रे आणि विद्यमान आमदार मेघनाताई बोर्डीकर यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीच्या अनुभवाच्या बळावर निवडणुकी कामी येणारे चक्रव्यूह रचून सुमारे 4396 मताधिक्य घेऊन विजयाची माळ खेचून आणत आपला गड कायम ठेवण्यात यश मिळवले आहे. जिंतूर तालुक्यातील मतमोजणी सुरू असताना माजी आमदार विजय भांबळे यांनी ठिकठिकाणी मतधिक्य घेतले होते. मात्र 23व्या फेरीनंतर आमदार मेघनाताई बोर्डीकर यांनी मतधिक्य घेण्यास सुरुवात केल्यानंतर मागे वळून पाहिलेच नाही.
सेलू तालुक्यातील मतदात्यामधून मेघनाताई बोर्डीकरांना चांगले प्रतिसाद मिळाल्याने त्यांनी विजय खेचून आणला. अंतिम फेरीनंतर आमदार मेघनाताई बोर्डीकरांना 1,12,353 मते मिळाल्याने ते प्रथम स्थानी राहिले, तर माजी आमदार विजय भांबळे यांना 1,07,957 मते मिळाल्याने त्यांना द्वितीय स्थानावर समाधान मानावे लागले आणि वंचितचे उमेदवार सुरेशराव नागरे यांना 55,838 मते मिळाल्याने ते तिसऱ्या स्थानावर राहिले. निवडणूक विभागाकडून मतमोजणीनंतर मेघनाताई बोर्डीकरांच्या विजयाची अधिकृत घोषणा झाल्यानंतर माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांच्यासह आपल्या भगिनी आणि मातोश्रीसोबत आमदार मेघनाताई बोर्डीकर यांनी प्रचंड कार्यकर्त्यासोबत जिंतूर आणि सेलू शहरात प्रमुख रस्त्यावरून विजय मिरवणूक काढण्यात आली.